साहेब, ajit pawar गटाचे आमदार atul benke तुमची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं.
sharad pawar आणि ajit pawar एकत्र येऊ शकतात असे संकेत atul benke
atul benke दिले.
atul benke संकेत दिले.
sharad pawar.
पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं ह्याचे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसंही असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.
साहेब, ajit pawar गटाचे आमदार atul benke तुमची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं.
sharad pawar आणि ajit pawar एकत्र येऊ शकतात असे संकेत atul benke
atul benke दिले.
atul benke संकेत दिले.
sharad pawar.
पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं ह्याचे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसंही असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.